हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. मस्त जीवन जगायचं, लाईफ एन्जॉय करायचं. माझं चॅनल जो आहे ना तो याच्यासाठीच आहे की लाईफ खूप छान आहे, संकट दुःख सगळं येत राहणार, तेवढ्यापुरतं तेवढं करायचं, बाकी नॉर्मल एकदम हसत खेळत राहायचं, प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायचा. जसा मी घेते फरशी पुसण्याचा, भांडी घासण्याचा, कारण आज आमच्या शर्मिला ताई आलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे ही सगळी कामं मात्र मला करायची आहेत. पण टेन्शन नाही लेणे का, एन्जॉय करणे का. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच असा ठेवायचा ना की प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही आनंद शोधला ना तरच तुमचं लाईफ सुंदर होईल. सारखं रडत बसलात ना, हे नाही, हे असंच झालं, ते तसंच झालं, हे असं व्हायला होतं, सगळं काही कधी मनासारखं होत नाही. चला आता वळूया ब्रेकफास्टकडे. भूक लागली आहे ना आता. हे नॉर्मल डोशाचं पीठ आहे आणि अहोंनी त्या पिठाचं काय केलं आहे बघा, काय म्हणतात मला, protein dosa. त्यांनी काय केलं, त्या पिठामध्ये हे भिजवलेले चणे आहेत ना ते ग्राइंड करून त्याच्यामध्ये टाकलेत, कांदा टोमॅटो वगैरे सगळं टाकलेलं आहे. तो उत्तप्पाच मी बनवणार होते, त्याच्यात त्यांनी ते मिक्स केलं. मी पहिल्यांदाच बनवते, बघूया कसं लागतंय. <laughs> असे शोध, नवीन नवीन प्रकार करायची सवय स्त्रियांना पण असतेच, पण आमच्याकडे अहोंना पण आहे आणि मी आपली बघत असते. पण अतिशय उत्तम लागला बरं का. हो, आणि उरलेले चणे आता ते भाजतात, काय करतात काय माहिती, त्याच्यात कांदा बिंदा घालून खातील. आज काय घरी आहे म्हटल्यावर काय चैन नाही, त्यांच्या जीवाला नाही आणि त्यांच्या नसलं की माझ्या जीवाला नाही. पण ही कल्पना मला आवडली. protein dosa त्यांनी नाव दिलं, चणे भरडून त्याच्यामध्ये घातले, चांगले झाले. <laughs> तर आता मी बाकीचे पण सगळे डोसे बनवून घेते. तोपर्यंत अहोंना म्हटलं जा तुम्ही बाहेरचं काहीतरी बघा जा, इथे असे उभेच असतात नुसते लक्ष ठेवून. <laughs> म्हटलं बघूया तरी बाहेर जाऊन काय करतायत अहो. त्यांनी इथे चिमण्यांसाठी ना हे घर असं लावलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला हे? आता मला सांगा याच्यात चिमण्या येतील का हो? कारण काय माहिती आहे का, यायला हरकत नाही, पण इथे खारुताई पण येते ना. मग त्यांचं म्हणणं इथे चिमणी येते ना, मग तिला बरं पडेल इथे पटकन घरटं करायला. पण इथून सगळ्या बाल्कनी भर आमच्या खारुताई पण फिरत असतात आणि दुसरे पण छोटे पक्षी आत येतात, मोठे पक्षी नाही आत येत, ते कोपऱ्या कोपऱ्यावरच असतात. असे असे कावळा वगैरे बाहेरूनच घेऊन जातो सगळं.
काय वाटतं तुम्हाला, चिमणी बनवेल इथे घरटं? कारण या कपाटात खारुताईचं घरटं असतं, इकडे चिमणीने केलं पाहिजे. हे सगळं गावाला शक्य आहे. मी त्यांना म्हटलं आपल्या गावाला गेलं की आपल्या घरासमोर भरपूर झाडं वगैरे आहेत, तिकडे आपण लावू शकतो त्यांच्यासाठी. पण त्यांना आवड आहे काही ना काहीतरी करत राहायचं आणि मोस्टली त्यांना असे नॅचरल गोष्टी करायच्या. प्राणी पक्षी आम्हा दोघांनाही आवड आहे, पण इथे वेळेअभावी काही करता येत नाही. चला आता कामाला लागूया. गप्पा मी मारतच बसेन आणि तुम्ही पण मस्त रंगाला माझ्याबरोबर, पण कामं आहेतच ना. तर आज आहे आमच्याकडे वडे चिकन बेत. हे सगळं मी मिक्स पीठ केलं होतं, हे वड्याचं पीठ नाही आहे. उरली सुरली सगळी पीठं होती ना, चकलीचं उरलं होतं, बेसनचं पीठ थोडं उरलं होतं, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पण काय झालं, जुनी झ पीठ झालं की त्याच्या भाकरी व्यवस्थित होत नाहीत. ते पीठ सगळं एकत्र करून मी ठेवलं होतं, त्याचेच मी मागच्याला धपाटे केले होते. आणि आता म्हटलं वडे करणार. अहो म्हणतात हे वड्याचंच पीठ आहे. म्हटलं हो वड्यांचंच आहे. त्यांना जर मी म्हटलं नाही असं मी पीठ तयार केलं, तर म्हणा नाही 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 मी दुसरं घेऊन येतो, वड्यांचं स्पेशल घेऊन येतो. म्हणून म्हटलं हो वड्यांचंच पीठ आहे, तर मी करते वडे. तर बघा आता किचनमध्ये तुम्हाला असाच पसारा दिसेल, मी बरण्या सगळ्या हाताशी घेऊन ठेवते. आणि आता चिकन बनवलं, कारण नंतर नंतर माझ्या लक्षात आलं, आमची आई आहे ना, तिने नंतर ना गावाला ना स्वयंपाकघरात बसून जिथे करते ना तिथेच बाजूला सगळं मीठ पीठ सगळं ठेवलं होतं. मी म्हटलं का गं, मग ते मला सारखा उठायचा बसायचा कंटाळा येतो, कारण वयानुसार होतं तसं तर मला पण झालं, सारखं सारखं त्या बरण्या काढा ठेवा, मी एकदा सगळं ठेवते, सगळं घेते आणि मग सगळं व्यवस्थित लावून ठेवते. जेव्हा आपण काय म्हणतात ना, आपल्या सोयीने, आपल्या पद्धतीने, आपल्या तब्येतीनुसार, आपल्या आपल्या कम्फर्टनुसार आपण आपल्या किचनमधल्या वस्तू ठेवत असतो. तर आता ही पिठाची गंमत त्यांना सांगितलेली नाही, तर वडे चांगले झाले पाहिजेत असं माझी आशा आहे, बघूया. तर हां, तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या ते मागे आता मी बोलली होती ना, अपेक्षा ठेवतो कोणत्याही नात्यामध्ये असू देत आपण, कामाच्या ठिकाणी म्हणा, आपले जे इतर नातेवाईक असतात, मित्रमैत्रिणी, याच्यावरून आपण आपण अपेक्षा ठेवल्या की आपल्या अपेक्षेप्रमाणे कोणी वागलं नाही की आपल्याला वाईट वाटतं की नाही. पण अपेक्षा ठेवायच्याच नाही, आपल्याच्याने जेवढं होतं तेवढं करत राहायचं आणि पुढे जायचं. कारण एक स्टेज अशी येते ना की आपण ह्याच्यातनं बाहेर पडतो. तरुणपणी असताना आपल्याला सगळ्यांचं चीड, राग येते, मी असं केलं, मी सगळ्यांसाठी केलं, मला कोणीच नाही, मी सासरच्यासाठी केलं, मी माहेरच्यासाठी केलं, मी सगळ्यांसाठी केलं आणि मी कामाच्या ठिकाणी पण माझे हंड्रेड पर्सेंट दिले तरी माझं काही कौतुक नाही. ते नंतर नंतर हळूहळू ना आपण काय करतो ते सोडून देतो. आणि किंवा देत नसेल तर ते द्यायलाच पाहिजे, नाहीतर काय होतं आपल्याला ना खूप त्रास होतो. त्यापेक्षा आपलं जीवन आहे तसं मस्त जगायचं, सगळा भूतकाळ विसरून जायचा, कोणी काय बोललं ते सोडून द्यायचं आणि मनाला लावून घ्यायचं नाही आणि आपलं करणं
नाही मला येत.
सॉरी, साईडने असं अलगद हे करायचं.
थांबवायचं नाही. आपल्याला वाटतं ना कोणासाठी काहीतरी करावं, करत राहायचं. राग येतो कधीतरी व्यक्त व्हायचं, आपल्याला खूप काहीतरी
अजिबात मला काय येत नाही. मला काही सांगू नको.
नाही फुगत का नाही ते मी तुम्हाला सांगतो.
मनावर प्रेशर आलं तर व्यक्त व्हायचं आणि सोडून द्यायचं आणि पुढे मार्गाला लागायचं.
कच्चा आहे.
चांगलं भाजत आहे.
मी असं म्हणते कारण मी आता हेच सुरू केलेलं आहे सध्या. कारण ना एका ठराविक वयानंतर ना आपल्याला जाणवायला लागतं की काय आयुष्य आहे, आता किती आपल्याकडे आयुष्य राहिलं आहे, किंवा जे आयुष्य आहे ते आपलं छान सुंदर जगलं पाहिजे. कारण उद्या काय घडेल याची शाश्वती नाही, मग का आपण असं करावं. मग आपण थोडंसं काय होतं आध्यात्मिक विचार करायला लागतो. थोडंसं आपण काय म्हणतात ना संस म्हणजे संसारातल्या जे र सगळे षडरिपू आहेत ना याच्यापासून आपल्याला थोडी थोडी ना विरक्ती यायला सुरुवात होते वयानुसार. ते आपोआप होतं, सगळ्यांमध्ये होतं की नाही माहीत नाही, पण बहुतेक जणांकडे असंच मी पाहिलेलं आहे. आणि वाटतं शांतपणे आपलं इथून पुढचं जीवन जगावं, घरच्यांच्या सहवासात मन रमवावं आणि जीवनाचा आनंद घ्यावा. आता बघा ना, आमचा ना दिवस असा ना असतो ना सुट्टीचा, मोस्टली किचनमध्येच जातो. किचन हेच आमचं गप्पांचं ठिकाण, विरंगुळ्याचं ठिकाण. चला मस्तपैकी अहोंनी वडे तळलेले आहेत, त्यांना एकदा दाखवलं आणि याच्यात ते मास्टर आहेत. आणि अशी आमची सजलेली आहे आज chicken wade थाळी. त्याचा मस्त आस्वाद घेऊन वामकुक्षी घेतली. काय मागवलंय बघू तरी, ठेवते जरा बाजूला. ओ hairoil घेऊन आले, घेऊन नाही आले, मागवलं का ऑनलाईन? बघा बायकोच्या केसांची किती काळजी, पातळ वित्ता झाले मग घने दाट राहिले पाहिजेत ना. अरे ह्या तेलाची ॲड मी बघितली होती, ते येतं ना यूट्यूबला, काय ते adiwasi hairoil, खरं आहे का काय माहिती, पण जाऊ देत, नेहमीप्रमाणे त्यांनी मागवलं आहे ना मग लावायचं, जाऊ दे. नेहमी आपण वेगळं लावतो पॅराशूट किंवा काय ते कोकोनट ऑइल, त्याच्याऐवजी किंवा मी ऑलमंड ऑइल वापरते, त्याच्याऐवजी हे वापरायचं, वापरून बघायचं, पडला फरक तर पडला. आता बघा एज वाईज थोडे थोडे केस कमी कमी होत जातात, केस गळायला लागतात, होतं असं. पण काय म्हणतात ना, अहोंनी मागवले ना आणि त्यांनी मागवलं की ते वापरायचं. राग येतो बरं का, <laughs> राग म्हणण्यापेक्षा त्यांना वाईट वाटतं. तुम्ही वापरा असं मी म्हणत नाही बाबा, हे माझ्या घरात काय उद्योग चाललेले आहेत ना ते तुम्हाला सांगते. माझ्या सासूबाई, माझ्या आईचे केस पण अजून बरे आहेत. आपल्या पिढीचे केस लवकर गळायला लागतात, कारण केसांवरती वेगवेगळे प्रकार पण केलेले असतात ना, कलर करतो, डाय करतो, काय काय करतो, त्याच्यामुळे केस हळूहळू डॅमेज होत जातात. तरी माझे अजून बऱ्यापैकी आहेत, पण जरा पातळ इथे इकडचा पोर्शन आपला थोडंसं हे होतोच ना, तर ते अहोंना काळजी वाटायला लागली. आणि त्यांचं कसं असतं म्हणजे तू छान राहा, तू मस्त राहा. आणि मला पहिल्यापासून असं छान राहायची, वेगवेगळे ॲसेसरीज वापरायची, छान कपडे घालायचे, नटायचं मुरडायचं आवडतं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं तू जशी आहेस तशी राहा, कितीही वय होऊ देत. आणि त्यांना पण ती सवय लागली. मी कधी जरी एका दिवशी अशी अवतारत असेल ना, काय असेल, आज काय झालं, अशी का, इवन मी जेव्हा बाहेर प्रोफेशनली पण बाहेर पडते ना, तेव्हा माझ्या मैत्रिणींना एवढी सवय झालेली असायची ना, कधी मी अशी गेली ना की आजारी आजारी वाटायची, का गं तू अशी आली आज. खरंच छान राहावं, कारण त्याने काय होतं, आपल्याला प्रसन्न वाटतं, आपल्याला आनंदी होतो. आपण फ्रेश ना, आपण टापटीप नीटकेटकं राहिलं की आपल्याला एक आतून असा आपला कॉन्फिडन्स वाढतो आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही प्रसन्न वाटतं आणि आपल्याला पण वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच गोष्ट शेअर करायची होती. आता खूप सारी कामं पडली आहेत, आवरते, कारण स्वयंपाक आता काय सकाळीच उरकलेला आहे. आता बघू काहीतरी संध्याकाळी मात्र वडे बिडे नाही तेलकट आता, कारण मा झेपत नाही ते खाताना बरं वाटलं. आता चपात्या वगैरे काहीतरी करेन किंवा भाकरी करेन. आणि आता नेहमीची आपली काही छोटी मोठी कामं आहेत ती आवरायची. तर असं साधं सरळ सोपं आयुष्य आहे. तर याच नोटवरती आजचा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Bye, take care.